अर्जुन आणि चैतन्य काहीतरी Report बघतात आणि ते बघून पूर्णपणे थक्क होतात. पण प्रिया मात्र काहीतरी असा डाव खेळते की सगळ्यांनाच धक्का बसतो. आजच्या भागात झालं असं की प्रियानं अर्जुनला मैनावतीचे केस तोडताना आणि त्याच्या रूम बाहेर कुणाशी तरी बोलताना ऐकते. आता जिथे अर्जुन सायली आणि मैनावतीच्या केसांचे सॅम्पल ठेवतो ना, तिथेच प्रिया काय करते, सायलीच्या केसांचं सॅम्पल काढून टाकते आणि त्या जागी स्वतःचा केस ठेवते. मग काय, रिपोर्टमध्ये DNA match होतो आणि सगळं उलटपालट होतं. अर्जुन तर बघून थक्कच होतो, हे कसं शक्य आहे, सायलीचे आईवडील हे कसे असू शकतात, असं त्याला सतत वाटत राहतं. दुसऱ्या बाजूला प्रिया दरवाजाबाहेर उभी राहून अर्जुन आणि चैतन्याचं बोलणं ऐकते आणि मग स्वतःलाच शाबासकी देते, हुश, वाचले आपण. पुढच्या भागात मग काय होतं, प्रियाचे आईवडील मोठा डाव खेळायचं ठरवतात. सायलीलाही अचानक वाटायला लागतं की हे लोक खरंच माझे आईवडील आहेत का? सायली त्यांच्या मागे जाऊन बघते तर ते लोक भीक मागत असल्याचं नाटक करतात, पण खरं तर ते नाटकच असतं. आणि तिथून सायलीचा संशय अजूनच पक्का होतो. नंतर जेव्हा अर्जुन सायलीला सांगतो की DNA report match झाले आहेत, हेच तुझे आईवडील आहेत, तेव्हा सायली जे म्हणते त्याने अर्जुनचं डोकंच फिरतं. नाही, काहीतरी चूक आहे, कुणीतरी रिपोर्टच बदललेले आहेत. आता सायली आणि अर्जुन ठरवतात हे सत्य कसंही करून समोर आणायचंच. आता बघायचं म्हणजे अर्जुन प्रियाचं खरं रूप सगळ्यांसमोर आणू शकेल का? पाहत राहा ठरलं तर मग आणि सबस्क्राईब करा Atul Talk चॅनेलला.